दिनांक 27/5/2024 रोजी रात्री 1:15 वाजेच्या सुमारास मालेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील सुप्रीम बिल्डिंग मटेरियलच्या दुकानासमोर जुना आग्रा रोड मालेगाव येथे फिर्यादी श्री शेख रिहान शेख सलीम हे त्यांचे मित्र अब्दुल मलिक, युनुस ईसा शेख व इतर सहकारी यांच्यासोबत बसलेले असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी इसमांनी त्यांच्याजवळ असलेल्या पिस्तूल सदृश्य शस्त्राने गोळ्या झाडल्याने त्यात श्री अब्दुल मलिक हे गंभीर जखमी झाले असून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेबाबत मालेगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 160/2024 कलम भादवी 307 आणि आर्म ॲक्ट या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या सदर गुन्ह्यातील आरोपी हे फरार झाले होते. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र, माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आणि आम्ही स्वतः पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी सदर ठिकाणी भेट देऊन आवश्यक सूचना दिल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने मालेगाव शहर पोलीस स्टेशनकडील स्टाफ आणि स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांच्याकडील अधिकारी अंमलदाराच्या पथकांनी सदर प्रकरणामध्ये मिळालेल्या बातमीवरून दोन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यांना पोलिसांनी कालच ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडे केलेली विचारपूस आणि आतापर्यंत लक्षात आलेल्या घटनाक्रमावरून त्यांना या सदर गुन्ह्यामध्ये दोन्ही आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे. अटक आरोपितांकडे केलेल्या विचारपूसमध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की सदर गुन्हा हा मालेगाव शहरातील माळदे शिवारातील जमिनीचे व्यवहारावरून वाद असल्याने पूर्वी देखील याच्यामध्ये पवारवाडी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल असलेले आहेत. या सगळ्या बॅकग्राऊंडमध्ये हा गुन्हा घडलेला आहे. सदर आरोपितांकडून गुन्ह्यामध्ये वापरलेले शस्त्र, वापरलेल्या मोटरसायकल ही देखील पोलिसांनी कालच जप्त केलेली आहे. वरील नमूद गुन्ह्याच्या तपासामध्ये गुन्ह्याचा तपास प्रभारी अधिकारी मालेगाव शहर फुटेजमध्ये जखमीसोबत जे लोक होते त्याच्यामधील दोन लोकांनी वापर करून फायरिंग केलेली आहे. म्हणून एक गुन्हा दोन आरोपिताविरुद्ध दाखल केलेला आहे. त्यामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न आहे आणि एक अद्याप फरार आहे. आम्ही दोन्ही आरोपितांना लवकरच अटक करू. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने मालेगाव स्टेशन येथे सुद्धा आर्म ॲक्ट आणि इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल आहे. सध्याच्या दोन्हीच्या अनुषंगाने एवढं होईल, मालेगाव शहरामध्ये या प्रकारच्या गुन्हे आरोपी निष्पन्न करून अटक करण्यात आलेले आहेत आणि आगामी काळामध्ये या प्रकारचे गुन्हे घडणार नाहीत याकरिता प्रतिबंधक उपाययोजना म्हणून नाकाबंदी असेल, रात्रगस्त अधिक प्रभावीपणे करणं असेल किंवा मागील रेकॉर्डवरचे गुन्हेगारांची अधूनमधून तपासणी असेल, सोबतच कोम्बिंग ऑपरेशन आणि ज्या आरोपितांविरुद्ध पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये जामीन मिळालेला आहे त्या जामीन आदेशातील काही अटीशर्ती असतील त्याचं उल्लंघन जर आरोपिताकडून झालं असेल तर पुन्हा त्या कोर्टांना, त्या मान्य न्यायालयांना विनंती करून त्यांचे जामीन रद्द करून त्यांना पुन्हा अटक केली जाईल. तसेच मालेगाव शहरातील सर्व नागरिकांना असे आवाहन करण्यात येत आहे की मालेगाव शहरामध्ये गुन्हेगारीच्या अनुषंगाने पोलिसांनी यापूर्वी देखील आवश्यक उपाययोजना केलेल्या आहेत आणि अजून सुद्धा आम्हाला काही लोकांनी ज्या सूचना केल्या आहेत त्याचा सुद्धा आम्ही सकारात्मक बाब म्हणून त्याचा देखील आम्ही अवलंब करणार आहोत आणि आपल्याला सुरक्षित आणि भयमुक्त वातावरण देण्याकरिता आम्ही कटिबद्ध आहोत. आमची एवढीच विनंती आहे की कोणत्याही प्रकारच्या अफवा, कोणत्याही प्रकारचे चुकीच्या बातम्या व्हेरिफिकेशन न करता सोशल मीडियावर आपण टाकू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये. आपल्या कोणत्याही अडचणी निराकरण करण्याकरिता मालेगाव मध्ये आपल्याला पोलिसांकडून आवश्यक सहकार्य नेहमी केले जाईल. धन्यवाद.
परस्पर विरोधी गोळीबार होतोय, त्याच्यातले समोरचे जे आता गुन्हा दाखल झाला, समोर गुन्हा दाखल झाला, त्याच्यातले काही आरोपी तुम्हाला वाटतं की निदर्शनास आले की नाही?
आता तपास सुरू होऊन साधारण 24 तास होऊन गेलेले आहेत. आरोपींना आपण अटक केलेली आहे. मी आता यावेळेला एवढं सांगेल की सदर गुन्ह्याच्या आतापर्यंत लक्षात आलेल्या तपासाचा जो हेतू आहे त्या हेतूमध्ये अजून काही दुसरा हेतू आहे का आणि या गुन्ह्यांच्या मधील आरोपितांच्या मागे कोणी मास्टर माइंड आहे का, या सगळ्यांचा आवश्यक शोध नक्की घेण्यात येईल. कोणाला सुद्धा स्पेअर करण्यात येणार नाही आणि या गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हा घडल्यानंतर पोलिसांकडून आवश्यक उपाययोजना म्हणून गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आला होता. बाकी त्याच्यामध्ये सुरक्षितता टिकून राहावी, एका घटनेनंतर दुसरी घटना पुन्हा घडू नये याकरिता ती उपाययोजना म्हणून आपण केली होती.
तर याच्यामध्ये काही राजकीय हेतू,
सध्या तरी आतापर्यंत 24 तासाच्या तपासामध्ये कुठलाही हेतू राजकीय असल्याचं लक्षात आलेलं नाहीये, पण तसं जर लक्षात आलं तर कोणालाही त्याच्यामध्ये आम्ही स्पेअर करणार नाही.
तर गेल्या 2 महिन्यामध्ये
आरोपींमध्ये राजकीय कुटुंबाशी संबंधित आरोपी आहेत.
पहिल्या गुन्ह्यामध्ये सुद्धा आरोपी हे राजकीय कुटुंबाशी निगडीत आहेत हे खरं आहे. दुसऱ्या गुन्ह्यामध्ये सुद्धा जे आरोपी आहेत ते सुद्धा दुसऱ्या राजकीय कुटुंबाशी संबंधित आहेत.
सर, गेल्या 2 महिन्यापासून साधारण 5 ते 7 वेळेस गोळीबाराच्या घटना घडल्या, वारंवार या घटना होतात. काही उपाययोजना?
बरोबर आहे. या सर्व घटना पोलिसांनी तात्काळ उघडकीस देखील आणलेल्या आहेत. सर्व गुन्ह्यातील आरोपी देखील अटक आहेत आणि त्यातील सर्व आरोपी अद्याप सुद्धा जेलमध्येच आहेत. एकंदरीत पाहता तात्कालिक कारणावरून संबंधित आरोपितांकडून हे प्रकार झालेले आहेत, परंतु याच्यामध्ये असे गुन्हे वारंवार घडणार नाहीत आणि अशा गुन्हेगारांच्या मध्ये अजून सखोल तपास करून काही नवीन आरोपी निष्पन्न होतील का याकडे देखील आमचं लक्ष देणं चालू आहे. भविष्यामध्ये असे प्रकार घडणार येणार नाहीत, याकरिता आम्ही आवश्यक प्रतिबंधक उपाययोजना करणार आहोत, ज्यामध्ये ठिकठिकाणी नाकाबंदी असेल, अचानक कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करणं असेल, गुन्हेगारांच्या घरा झडत्या घेणं असेल, गुन्हेगारांचे बसण्या उठण्याच्या ठिकाणी पेट्रोलिंगचे पथकं नेमून त्यांच्यामध्ये त्यांचा शोध घेणे, त्यांच्यावर प्रतिबंध ठेवणे या आणि या प्रकारच्या इतर देखील उपाययोजना आम्ही करणार आहोत. धन्यवाद.